माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी पुन्हा एकदा थेट भाषेत आपली भूमिका मांडली आहे. कटेंगे तो बटेंगे असं काही मी केलेलं नाही असं म्हणत त्यांनी इशारा दिला की फूट पडेल पण इतरांना त्रास होईल असं राजकारण त्यांनी केलं नाही. हा स्पष्ट संदेश त्यांनी विरोधकांना दिला. शिवसेनेच्या विभाजनानंतर अनेक आरोप झाले, मात्र ठाकरे यांनी नेहमीच संयम आणि पक्षाच्या मूल्यांवर ठाम भूमिका घेतली. त्यांच्या या विधानाने पुन्हा एकदा राज्यातील राजकीय चर्चांना उधाण आलं आहे.
मुख्यमंत्री म्हणून करोनासारख्या संकटात मी ह्यांच्यासारखं बटेंगे तो कटेंगे नाही केलं.
हो.
मी सगळ्यांना समानतेने वागवलं आणि सगळ्यांना मी सांभाळण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या वेळेला आवश्यक होतं त्या त्या वेळेला मी स्वतः काही गोष्टींची जबाबदारी घेऊन लोकांसमोर गेलो फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आणि जनतेला सांगितलं.
पण त्याच्यावर त्याच्यावर विरोधक टीका करतायत.
आणि जनतेनी नाही, ते सोडून द्या, जनतेनी मला कुटुंबातला एक मानला, आपल्या कुटुंबातला एक लो ज्यांची मी कधी प्रत्यक्ष भेट घेतलेली नाही अशी लोकं मला त्यांच्या कुटुंबातला एक व्यक्ती मानतात. हे याच्यासारखं दुसरं समाधान ते कोणतं, भाग्य ते कोणतं.